तिरंगा चौक हातगाडी व्यापारी यांच्या वतीने भव्य दावते आम संपन्न. मिरज शहरातील लक्ष्मी मार्केट अग्निशमन विभाग समोर तिरंगा चौक येथे तिरंगा चौक हातगाडी व्यापारी यांच्या वतीने भव्य दावते आम नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक मैनुद्दीन बागवान व मिरज शहर वाहतूक नियंत्रण सुनील गिड्डे साहेब यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रम नियोजन तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, राजू बागवान, इम्तियाज खानापुरे, सलमान बागवान, फेरीवाला सदस्य सादिक बागवान, युनुस बागवान, मस्जिद आलासे, अशफाक खान, सरफराज बागवान, कुमार शिंगे, साहिम अत्तार, शाफिक बागवान, असलम सिद्दीकी, इर्शाद लोंगे, उबेद बागवान, संतोष मोटगी, भीमाशंकर हार्दिकर, यासीन मनेर, रणजित सुरवाशी, मोहम्मद हनीफ बागवान, गौस सुभेदार व इतर हातगाडी व्यापारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज चोवीस तास न्यूजसाठी महेश मोहिते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.